सन्माननीय प्राध्यापिका डॉक्टर इंदिरा आठवले मॅडम, या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय अधिकारी एंगडे साहेब, आमचे बंधू डॉक्टर जे एल वाघ साहेब, प्राध्यापक गांगुर्डे, प्राध्यापक मोहन कांबळे साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला गुणगौरव गुणगौरव सोहळा आणि मी यामध्ये भिंत म्हणून उभा राहून जास्त वेळ बोलणार नाही. सर्वात आधी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला माहीत आहे की वर्गीकरणाचा जो विषय आहे, अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करण्याचा सर्वोच्च न्यायालयाने राज्यांना अधिकार दिला, मान्यता दिली आणि त्यामध्ये काही जशा अनुसूचित जाती आहे आपल्या महाराष्ट्रात एकोणसाठ, त्यामध्ये एक जात अशी म्हणते की या बौद्धांनी आम्हाला पुढे येऊ दिलं नाही, यांच्यामुळे आम्ही मागं पडलो, आम्हाला वेगळं आरक्षण द्या. तुम्ही विद्यार्थी आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी एक समिती पण बसवली त्यांच्यासाठी. काही राज्यांमध्ये असं वर्गीकरण झालं आणि त्याचं बेसिक असं की एक जात दुसऱ्या जातीला पुढे येऊ देत नाही अशा रीतीचं, म्हणजे हीच जी आंबेडकरी विचारधारेला मानते ती. तर मी तो ह्या वर्गाला आणि सगळ्यांना हे सांगू इच्छितो की सगळेजण म्हणतात, म्हणजे आप हे सत्य आहे की आपण आरक्षणामुळे पुढे आलो, बाबासाहेब आंबेडकरांच्या फुल्यांच्या विचारांमुळे आपण पुढे आलो. आणि यांनी बाबासाहेब स्वीकारलं नाही, फुल्यांना स्वीकारलं नाही, अंधश्रद्धा सोडल्या नाहीत, शिक्षणामध्ये ते पुढे त्यामुळे पुढे येऊ शकले नाही, असा एक नेहमी आपल्याकडे मांडणी केल्या जाते. पण माझं असं एक मत आहे, त्यासोबत प्लस करतो मी, की आमच्या समाजाने, आंबेडकरी समाजाने इतके परिश्रम घेतले की त्या परिश्रमाला सीमा नाही. याला हे फुले आंबेडकरी विचार प्लस परिश्रम. बाबासाहेबांनी म्हटलं की विद्या ही वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. हा मंत्र घेऊन आज तुमच्या पिढीने तो संघर्ष, तो ते श्रम जे आमच्या पिढीनं पाहिले ते तुम्ही बघितले नाही. तुमच्या वडिलांना विचारा किंवा आज काही विद्यार्थी त्या स्थितीत असतीलही. मिलिंद कॉलेज जे औरंगाबादला आहे तिथे शिकायला येणारे विद्यार्थी, तिथे दहा बाय दहाच्या रूम्स, त्यामध्ये वीस वीस विद्यार्थी राहायचे.
जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह होते, ते आताच्या सारखे शासकीय वसतिगृहासारखे भरपूर अन्न पण देत नसायचे. अर्धपोटी राहायचे, एक वेळ खायचं एक वेळ नाही खायचं. छोट्याशा रूममध्ये खाली एक अशी सातरंजी टाकून बेड असायचं आणि डोक्याजवळ एक पेटी, ज्या पेटीमध्ये त्याचं सामान पुस्तकं असायचं. असं एका दहा बाय दहाच्या रूममध्ये दहा दहा वीस वीस विद्यार्थी राहायचे. वर्ध्याला एक हरिजन वस वसतिगृह होतं, त्याचं नाव आता बदललं. त्या वसतिगृहामध्ये नवजीवन वसतिगृह झालं. त्या वसतिगृहामध्ये मी स्वतः शिकलो. मी वर्धा जिल्ह्याचा मूळ आहे आणि नागपूरला वकिली आणि हे केले आणि आता नाशिकला सेटल आहे. माझं पदवीपर्यंत शिक्षण तिथे झालं आणि नंतर पुढचं नागपूरला झालं. पूर्ण शिक्षण माझं पाचव्या वर्गापासून तर M A L L B होईपर्यंत वसतिगृहात झालं. त्यामुळे वसतिगृहामध्ये काय परिस्थिती असते हे मी स्वतः अनुभवली आहे. त्यावेळी एक ज्वारीचं त्या कण्या म्हणून असतात, त्या खायला द्यायचे आणि अमेरिकेचा तो पावडर यायचा, त्या पावडरचं मिलोचं दूध बळजबरीनं द्यायचं की हेतू हा की हा विद्यार्थी जेवला नाही पाहिजे, त्यावरच राहिला पाहिजे, म्हणजे अन्न जास्त लागू नये.
हं. मिलो.
अर्थात त्या वसतिगृहवाल्यांचाही काही दोष नाही, ते त्यांच्याकडे तेवढं लिमिटेडच असायचं. हे मी असे अनेक विद्यार्थ्यांचे लोकांचे अनुभव सांगतो. एखाद्या शहरामध्ये रूम घेऊन राहायचं तर त्या रूममध्ये एकतर विद्यार्थ्याला रूम द्यायचे नाही अनुसूचित जातीच्या, आणि दिली तर त्याला इतका त्रास, तो अभ्यास करायला जेवण खावण करून आठ वाजता बसत नाही तर नऊ वाजता घरमालक बोलायचा, लाईट बंद कर, नाही केला तर त्याचा लाईट बंद करायचा. कित्येक विद्यार्थी पाच पाच सहा सहा किलोमीटर शाळेत जाऊन पायी चालून शाळेत जायचे. इतका परिश्रम, मजुरी करायचे. काही लोक तेल गिरणीमध्ये शिकले, जाऊन शिकले, तेल गिरणीत काम करायचं, इकडे कॉलेज करायचं. काहींनी रिक्षा चालवला, ऑटो रिक्षा नाही म्हणत मी, इकडे नागपूर विदर्भामध्ये असा सायकल रिक्षा असतो, पुलिंग, माणूस मागे बसतो आणि समोर. <clears throat> नाशिककरांना त्या रिक्षेचं हे नाही आहे, तर माहिती नाही आहे. तर इतका परिश्रम हा या समाजाने घेतला आणि त्यामधून थोडे मुठभर लोक पुढं आले तर ते म्हणतात की हे पुढं गेले, आम्हाला मागे टाकलं. अरे पण त्यांनी मेहनत किती घेतली याचा तर विचार करा. तर मित्रांनो, हे हे पण आपण सांगायला पाहिजे जेव्हा जेव्हा हे म्हणतात की तुम्ही पुढे गेले, तुम्ही पुढे गेले, आम्हाला मागं टाकलं. अरे पण आम्ही मेहनत किती घेतली. तर <clears throat> हा एक विषय मॅडम म्हणाल्या मोटिवेशनल तुम्ही विद्यार्थ्यांना थोडं सांगावं. तर बाबासाहेबांना बाबासाहेबां जेव्हा मुंबईला चर्नी रोडच्या गार्डनमध्ये अभ्यास करायला जायचे रोज, तर तिथे कृष्णाजी अर्जुन केळुसकर पण यायचे आणि बाबासाहेब रोज झाडाखाली बसून अभ्यास करायचे, सतत अभ्यास करायचे. आणि कृष्णाजी अर्जुन केळुसकर हे तिथे हेडमास्तर होते. त्यांनी बघितले की हा विद्यार्थी रोज इथे येऊन बसतो, तर कोण आहे बा, म्हणून त्यांनी चौकशी केली. चौकशी केली, त्यांनी सांगितलं की मी महार समाजाचा आहे, अस्पृश्य आहे आणि माझे वडील रिटायर झाले आहे, मी इथे माझा घरी अभ्यासाला काही व्यवस्था नाही आहे म्हणून मी इथे अभ्यास करतो. तर त्यांना त्यांच्याविषयी मोठी उत्सुकता वाटली आणि मग कृष्णाजी अर्जुन केळुसकर त्यांना पुस्तकं वगैरे द्यायचे. असं इंटरॅक्शन चालू असतानाच त्यांना मॅट्रिक झाले ते बाबासाहेब आणि बाबासाहेबांना नंतर मग मॅट्रिक झाल्यावर त्यांचा एक सत्कार केला त्यांनी त्यांच्या चाळीमध्ये. तिथे बुद्धचरित्र त्यांनी बाबासाहेबांना भेट दिलं. आणि त्या चाळीच्या सत्काराची पण गंमत अशी की त्यावेळी सभा म्हणजे काय हे कोणाला काही समजतच नव्हतं. त्या त्या चाळ असायची अशी आणि सभेच्या वेळी सर्वजण दारातच उभे राहते. कोणी ब्रश करत होतं, ब्रश म्हणजे ब्रश नव्हता त्यावेळी, ते मंजन असायचं, ते असं दातून म्हणतात त्याला, ते करायचं आणि आपापल्या दारातूनच बघायचं आणि सभा आटोपली. म्हणजे तो समजच नव्हता. आज ही जे सभा आपण घेतो आहे ना, हे जे आत्मभान निर्माण झालं, जो सांस्कृतिक विकास आपण केला, पण त्यावेळी तसं नव्हतं. आणि मग हा इतिहास पण माहीत पाहिजे आमच्या संस्कृतीचा. तर नंतर मग त्यांनी बाबासाहेबांचे वडील रिटायर झालेले, त्यांनी सांगितलं की मला शिक्षणासाठी पैशाची मदत हवी. तर कृष्णाजी अर्जुन केळुसकर सयाजीराव महाराजांकडे मुंबईला राहत होते, तिथे घेऊन गेले आणि महाराजांना त्यांना आधी सांगितलं की न्यायचं आहे, तू जरा सदरा वगैरे चांगला कर. त्यांनी सदरा वगैरे पोशाख चांगला केला आणि मग गेले. महाराजांनी विचारलं, मोठं कुतूहल वाटलं त्यावेळी, एक दहा बारा वर्षाचे होते ते, कारण त्यांना शा कॉलेजच्या कॉलेजला पण त्यांनी शिष्यवृत्ती दिली आणि विदेशात जायला पण दिली. तर त्या लहानग्या बाबासाहेबांनी भीमानीला विचारलं त्यांनी की तू हे शिकून काय करणार आहे? तर त्यांनी म्हटलं की मी माझ्या दलित पीडित समाजाच्या उत्थानासाठी मी कार्य करील. त्यांना मोठं अप्रूप वाटलं आणि त्यांनी शिष्यवृत्ती मंजूर केली. शिष्यवृत्ती मंजूर करून करून जेव्हा ते कॉलेजमधून पुढे विदेशात गेले, अमेरिकेत गेले, अमेरिकेत दोन वर्ष राहिल्यानंतर त्यांना लंडनला परत जायचं होतं, परंतु स्कॉलरशिपचा जो पिरियड आहे तो संपला होता. म्हणून मग त्यांनी सयाजीराव गायकवाडांना स्कॉलरशिप वाढवून द्यावी म्हणून पत्र लिहिले.
पत्र पत्र दोन तीन पत्र लिहिले, पण त्याचं उत्तर काही येत नसायचं. कारण तिथे एक मनुभाई मेहता नावाचा जो एक सचिव होता, कॅशियर, तो ते पत्र महाराजांपुढे ठेवत नसे. मग एकदा फार निराश होऊन ते कॉलेजमध्ये असताना अर्थशास्त्राचे जे प्रोफेसर होते त्यांचे, त्यांनी बाबासाहेबांना म्हटलं की तुम्ही इतके निराश का दिसता? तर ते म्हणाले की चेंबरला बोलावलं आणि त्यांनी सांगितले की माझी स्कॉलरशिप संपली आहे, मला हा अभ्यासक्रम अर्धवट सोडून जावं लागेल. तेव्हा त्यांनी बाबासाहेबांना एक शिफारस पत्र लिहून दिलं सयाजीराव गायकवाडांच्या नावाने की तुम्ही तुमच्या इथला एक अत्यंत हुशार विद्यार्थी अर्थशास्त्राचा जो आमच्या इथे शिक्षण घेतो आहे, त्याला जर तुम्ही पुढे शिकवलं तर तुमच्या देशाला त्याच्या ज्ञानाचा फायदा होईल. आणि म्हणून ते पत्र जेव्हा मग महाराजांकडे गेलं तर मनुभाई मेहताला ती हिंमत नाही झाली की ते महाराजांपुढे ठेवू नये, शिफारस पत्र होतं. महाराजांनी परत दोन वर्षाची स्कॉलरशिप वाढवून दिली आणि ती स्कॉलरशिप मंजूर झाली. त्यानंतर परत जेव्हा महाराज बा बाबासाहेब भारतात आले, मनुभाई मेहताला मोठा प्रेस्टीज पॉईंट झाला, मी त्याला नाही असता म्हणत असताना पत्र ठेवत नव्हतो, परंतु बाबासाहेबांच्या प्राध्यापकांनी शिफारस केली आणि ते पत्र आणि महाराजांनी स्कॉलरशिप दिली. आणि ती स्कॉलरशिप कशी होती, आपल्या जी ओ I scholarship सारखी नव्हती, रिफंडेबल, रिफंड करावं लागत होती, ती स्कॉलरशिप परत करावं लागत होती. तर इकडे आल्यानंतर मनुभाई मेहतांनी बाबासाहेबांना तगादा लावला की आम्ही दिलेले पैसे परत करा. बाबासाहेबांनी सांगितलं त्यांना की बा मी परत करतोय, मी एकदा बडोद्याला आलो होतो, त्या त्यांची कंडिशन अशी होती की ही स्कॉलरशिप परत द्या देण्याच्या द्यावी किंवा तिथे नोकरी करावी. तर बाबासाहेब म्हणले मी एकदा आलो होतो नोकरी करायला, परंतु तुमच्या इथं मला किती त्रास झाला, मला राहता सुद्धा आलं नाही, मी काही बुडव्या स्वभावाचा मनुष्य नाही आहे, मी तुमचा पै पै परत करेल. परंतु मनुभाई मेहता काही ऐकत नसे, तो परत पत्र पाठवायचा आणि ते कॉपी एक जोशी नावाच्या अधिक जे सामाजिक कार्यकर्ते होते समाजवादी त्यांनाही पाठवायचे, म्हणजे त्याचा एक बदनामी करायची अशा रीतीचं. शेवटी बाबासाहेबांनी त्याला सांगितलं की मी वारंवार सांग, आणि तो पत्रात असं लिहायचं की तुम्ही जर स्कॉलरशिप दिली नाही तर तुमच्यावर आम्ही केस करू, पैसे परत नाही दिले तर. शेवटी मग बाबासाहेबांनी सांगितलं की मी बुडव्या स्वभावाचा नाही आहे, मी वारंवार सांगतो तुम्हाला की तुमचा पै पै मी परत करील, इथं पर तुम्ही म्हणता की माझ्यावर केस करेल तर तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. मग मनुभाई मेहताला मोठा संताप झाला, त्यांनी ते केस करायचं ठरवलं. महाराजांपुढची परवानगी लागत होती, सयाजीराव गायकवाडांपुढे ते फाईल ठेवलं की यांच्यावर इतके पैसे आहे, यांच्यावर केस करण्याची परवानगी द्या. तर बाबासाहेबांनी सयाजीराव गायकवाडांनी केस पूर्ण पाहिली आणि म्हणाले की हा जो अमाऊंट आहे हा आंबेडकरांच्या शिक्षणासाठी खर्च झाला, फाईलला राऊंड मारला आणि क्लोज केली. हे महाराजांचे महाराजांचं फार मोठं योगदान बाबासाहेबांच्या साठी आपल्यासाठी आहे. पुढे जेव्हा एकोणीसशे बेचाळीसला बाबासाहेब ब्रिटिशांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले तेव्हा त्यांनी बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या पाठीशी हा जो अनुभव होता तो अनुभव लक्षात घेऊन पहिल्यांदा सर्व विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची व्यवस्था केली आणि आज जी स्कॉलरशिप आपल्याला मिळते ती बाबासाहेबांनी मंजूर केल्यामुळे मिळते. आणि बाबासाहेबांना हा जो अनुभव होता त्या अनुभवामधून त्यांनी ही योजना करून ठेवलेली आहे.
Please accept my cheerful gratitude and also takes English.